आज कृष्ण जन्माष्टमी आणि त्या निमित्ताने सर्वांनी पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातली सगळ्यात मोठी दहीहंडी ओळखली जाणारी साईनाथ मित्र मंडळाची दहीहंडी आज मोशी इथे पार पडते. स्वतः आयोजक नगरसेवक वसंत बोराटे आपल्या सोबत आहे. 18व्या वर्षात आपण पदार्पण करतोय. पिंपरी चिंचवड मधली सगळ्यात मोठी दहीहंडी आहे. यंदाच्या वर्षी काय नियोजन आहे, काय वैशिष्ट्य आहे, काय सांगाल?
यावर्षी गेल्या अनेक 17 वर्षापासून दहीहंडी आम्ही घेतो आणि या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आम्ही राबवतोय. त्यामुळं ही दहीहंडी एक आगळी वेगळी दहीहंडी साजरी करायचा सर्व माझ्या मित्रपरिवाराने निर्णय घेतला. हे करत असताना मी सर्वांना एकच सांगेल की आपण कुठलंही सोशल काम करत असताना सर्व आपले मित्र, आपलं मंडळ हे जर आपल्या बरोबर असेल तर निश्चित ही म्हणजे कुठलाही सण असू दे, गणपती उत्सव असू द्या, दहीहंडी असू द्या, नवरात्र असू द्या, एकोप्याने जी साजरं होऊ शकतं ते दुसरं कशानेच नाही. धन्यवाद.
साईनाथ मित्रमंडळ नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतं. मध्ये आपण पाहिलं महाआरोग्य शिबिर झालं, आता दहीहंडीचा कार्यक्रम आहे. आज खरं तर कोण कोण प्रमुख कलाकार या ठिकाणी येणार आहे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने कीर्ती खरबंदा ही बॉलिवूडची कलाकार आहे आणि दोन मराठी सेलिब्रिटी या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने.
आणि किती गोविंदा पथकांचा आज समावेश असणार आहे आणि पहिलं पारितोषिक किती रुपयांचं असणार?
साधारण आज 25 गोविंदा पथकांचा समावेश असणार आहे आणि जो पथक दहीहंडी फोडणार आहे त्यांना साधारण एक 25,000 रुपयाचं बक्षीस असणार आहे.
निश्चित आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरातली सगळ्यात मोठी दहीहंडी ओळखली जाणाऱ्या साईनाथ मित्रमंडळ दहीहंडी उत्सवाला आपण आलोय. आणि मागे आपण पाहतोय हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी 21 गोविंदा पथकांचा सहभागी.